हे बघा, आता आपल्याला कटोरी ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी ना आपण आपल्याला सगळ्यात महत्त्वाची मापे असतात, ही आता आपण या ब्लाऊजवरून काढून घेतलेली आहेत. आता ती मापं कोणती ती बघूया आपण. पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच असं साडेपंधरा इंच घ्यायचं. पेपरवरती किंवा डायरेक्ट कपड्यावरती केलं तरीसुद्धा एक इंच वाढवून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर छाती घेर, छाती घेर आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच, म्हणजे इथं छाती घडी झाली नऊ इंचाची, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन असं अकरा इंच घ्यायचं. कंबर घेर सध्या तेवढाच ठेवायचा, तो नंतर आपण जेव्हा फिटिंग करतो तेव्हा जेवढा कमरेचा घेर आहे तेव्हा मोजून टाकायचं. ते तुम्हाला ब्लाऊज शिवताना फिटिंग करताना तर ते कळेलच. शोल्डर आहे सव्वा पाच इंच, मुंडा आहे साडेपाच इंच, पुढील गळा आहे साडेपाच इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं सहा इंच घ्यायचं. मागचा गळा आहे नऊ इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडेनऊ इंच घ्यायचं. बाहीची उंची आहे साडेपाच, तर आता ही अस्तरची बाही आहे त्यामुळे एक इंच वाढवायचं. जर तुमची विदाऊट अस्तरची बाही असेल तर त्यामध्ये दीड इंच घ्यायचं. आता ही अस्तरची आहे म्हणून आपण एक इंच घेतलं. साडेपाच साडेपाच प्लस एक इंच बरोबर साडेसहा इंच. आणि दंडघेर, दंड दंडघेर आहे सहा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, तर इथे दंडघेर झाला आठ इंच. आता हीच मापे आपण इथे पेपरवर टाकूया. ते साडे चौदा इंच पूर्ण उंची आहे, त्यामध्ये एक इंच ॲड करायचं, किती झाले साडे पंधरा इंच.
साडेपंधरा.
साडे पंधरावरती एक मार्किंग करायची आणि त्यावरती अशी आडवी लाईन आखायची आणि या लाईनवरतीच आपल्याला शोल्डर टाकायचा आणि मुंडा टाकायचा. तर शोल्डर आहे सव्वा पाच इंच, तर सव्वा पाच इंचावरती एक मार्किंग, त्या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे साडेपाच इंच नुसार टाकायचा आहे. त्याचा पण चार्ट बनव बनवलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये बघा. हे झालं शोल्डर, हे शोल्डर झालं, हे मुंडा झालं. इथपर्यंत काय कोणाला डाऊट आहे का?
हां मॅम, जर शोल्डर सव्वा पाच असेल तर मुंडा साडेपाच कसा येणार?
हां,
सव्वा पाचच येणार ना?
नाही, तसं नाही.
मग कसं?
जेवढं शोल्डर तेवढं मुंडा असं नाही आहे, ते फक्त बोटनेकसाठीच. बघा, आता हे जे गळे असतात ना ते नॉर्मल म्हणजे डीप गळे असतात, त्यासाठी आप आपण जेवढं शोल्डर घेईल ना तेवढं मुंडा टाकणं हे चुकीचं आहे. ते फक्त बोटनेकसाठीच तो फॉर्म्युला आहे. बोटनेकचा गळा कसा बंद असतो त्यासाठी ते आहे, कारण बोटनेकचं शोल्डर पण जास्त असतं आणि मुंडा पण जास्त असतो, कारण गळा बंद असतो म्हणून. आता ह्याचे गळे डीप आहेत, म्हणजे आठच्या पुढे गळा गेला की तो डीप गळ्यामध्ये गणला जातो, सातच्या पुढे. त्यामुळे ना मी ह्या म्हणजे मुंड्याचा आहे ना तुम्हाला मी चार्ट समजावून सांगितलेला आहे ना मागच्या व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला तो व्हिडिओ शेअर करेन. तुम्ही नव्हत्या बहुतेक त्या दिवशी.
गळा रुंदी कॉमनच आहे ना दोन?
ज वा दहाच्या पुढं गेलं माप तर मग सव्वा दोन. चला हे बघा, केलं चालू.
हं.
हे बघा, शोल्डर घेतला आपण सव्वा पाच, शोल्डरवरतीच असं मुंडा घेतला साडेपाच आणि त्यावरतीच अशी आडवी लाईन आखायची आणि त्यावरती आपल्याला छाती घेर टाकायचा. छाती घेर आहे तयार आपला नऊ इंच, नऊ इंच, नऊ इंचावरती एक मार्किंग आणि पुढे दोन इंच हे शिलाई मार्जिन. याचा असा चौकोन आखून घ्यायचा. आता हा माग पाठीमागचा भाग आहे, तर पाठीमागचा गळा टाक पाठीमागचा मुंडा टाकायचा आहे आपला. तर पाठीमागचा मुंडा टाकण्यासाठी इथून कोपऱ्यातून दीड इंचावरती मार्किंग करायचं आणि हा जो मुंडा आहे त्याचा मध्य करायचा आणि हा तयार छातीघडीचा पॉईंट म्हणजे नऊ इंचाचा पॉईंट, हा नऊ इंचाचा पॉईंट, हा दीड इंचाचा पॉईंट आणि हा मुंड्याचा मध्याचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट असे जुळवायचे. असं केल्याने काय होतं, मुंड्याचा परफेक्ट आकार येतो, कुठेही चुकत नाही. कळलं?
हं.
ही झाली तयार छातीघडी. छातीघडी आहे नऊची प्लस दोन इंच हे मार्जिन आहे.
मार्जिन.
अकरा.
हां, शिलाई मार्जिन, हे जे दोन इंच आहे ते शिलाई मार्जिन आहे आणि ही आहे ती आपली तयार छातीघडी आहे.
हं.
ठीक आहे, इथे पाठीमागचा भाग कळला.
हं.
आता गळा रुंदी, गळा रुंदी दोन इंच घ्यायची, गळा रुंदी दोन. आता इथे मागचा गळा लगेच टाकून घ्यायचा आहे. मागचा गळा आहे नऊ इंच प्लस त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन, तर साडेनऊ इंचावरती मार्किंग करायची. इथेही दोनच इंच घ्यायचं. जर कोणाला एखाद्या क्लायंटला जर तुम्हाला गळा जर पसरट हवा असेल तर इथे तुम्ही सव्वा दोन किंवा अडीच घेऊ शकता. खालच्या बाजूला, वरच्या बाजूला नाही, वरच्या बाजूला दोन इंचच ठेवायचं. तर बघा आता हा दोन इंचाचा चौकोन आखून घेतला गळ्याचा, म्हणजे गळ्याची रुंदी दोन इंच आणि उंची जेवढी आहे तेवढी, म्हणजे नऊ इंच आहे प्लस अर्धा इंच, आणि इथे गळ्याला आकार द्यायचा. हे बघा असा हा झाला नॉर्मल.
हं.
आणि जर एखाद्याला खाली पसरट हवा असेल थोडासा तर थोडंसं इथे असं बाहेर यायचं. हे बघा अशा पद्धतीने बाहेर यायचं आणि इथं वरती मी हे असं जुळवून घ्यायचं, म्हणजे खाली ब्रॉड होतो परंतु इथे बरोबर आहे तेवढाच राहतो. म्हणजे असं केल्याने काय होतं, गळा उतरत नाही, खाली तर बरोबर ब्रॉड होतो असा.
हं.
हे असा हा पाठीमागचा भाग झाला. इथे इथं काही शंका असेल तर विचारा, नाही ना? ठीक आहे. आता हा पाठीमागचा जो गळा आहे ना तो लगेच कट नाही करायचा, कारण यावरूनच आता आपल्याला पुढील भागाचं मार्किंग आणि कटिंग करायचं आहे. हा जर तुम्ही आत्ताच कटिंग केला तर ते थोडंसं कपडा म्हणजे नाही का पेपर हलतो आणि ते फ-, फरक पडतो, म्हणजे चेंज होतो ह्याच्यामध्ये. त्यामुळे हा आत्ताच कट करायचा नाही, हा शेवटी गळा कट करायचा. आपण टक्स घेतो ना तो कसा घ्यायचा बघायचा. आता हे जे शिलाईचं मार्किंग आहे ना मार्जिन, ते सोडायचं आणि याचा मध्य करायचा, उरलेल्याचा मध्य करायचा. आणि इथे मध्यावरती बघा पाच ते साडेपाच हा उंचीला असतो टक्स, पाठीमागचा टक्स हा उंचीला साडेपाच आणि इकडे इकडे अर्धा अर्धा इंच, रुंदीला अर्धा इंच.
नेहमी का?
हो नेहमी नेहमी कोणत्याही
म्हणजे मला वाटलं
सगळ्याच ब्लाऊजला ना?
ब्लाऊजचं. हो हो
पूर्ण उंची अकरा आहे म्हटल्यानंतर साडेपाच असतं का?
हो नाही असं काही नाही, सगळ्याच ब्लाऊजसाठी.
नाही नाही, साडेपाच असतो.
सगळ्याच ब्लाऊजला.
हा झाला पाटील मा पाठीमागच्या भागाचा टक्स. म्हणजे हे बघा हा जो टक्स आहे ना तो हे बघा, हा काय केलं आपण, शिलाई मार्जिन सोडून दिली आणि उरलेल्याचा मध्य केला आणि मध्यावरती एक लाईन आखली आणि इकडे इकडे हा टक्स, हा हा टक्स ना हा उंचीला आपण साडेपाच घेतला आणि रुंदीला अर्धा अर्धा इंच घेतला.
हं. हं. मध्य केलं. अर्धा अर्धा इंचाचा टक दिला. हं.
हा कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही हा हीच म्हणजे स्ट्रिक वापरायची टक्स घेताना.
साडेपाचच घ्यायचं.
हो कोणताही ब्लाऊज असू द्या, फोर टक्स, कटोरी, बोटनेक, प्रिन्सेस कट कोणताही असू द्या.
आणि कोणते पण मापाच्या असल्यावर साडेपाचच घ्यायचे का टक्स?
हो हो चालेल, साडेपाचच आणि रुंदीला अर्धाच इंच.
अर्धा अर्धा इंच, एक इकडनं आणि तिकडनं दोन्ही.
हो हां हा झाला पाठीमागचा भाग. आता आपल्याला यावरूनच पुढील भाग काढायचा आहे. तर काय करायचं बघा, आता आपण फोर टक्सचं म्हणजे पुढील भाग काढताना किती घेतलं होतं, पुढील भागामध्ये किती इंच वाढवले होते, एक इंच वाढवलं होतं ना.
एक एक इंच.
आता इथं अर्धाच इंच वाढवायचे, कटोरीमध्ये अर्धा इंच वाढवायचं.
म्हणजे जे पंधरा घेतलं होतं त्याचं ना?
हम्म.
हो.
कटोरी ब्लाऊजला अर्धा इंच घ्यायचे. इथं सरळ अशी अख्खी लाईन वाढ आखायची आणि त्यावरतीच हा पेपर आपण असा सेट करायचा आणि साईडनी सुद्धा आखून घ्यायचा पूर्ण.
हे बघा, हा जसा आहे तसा आखून घेतला आणि फक्त अर्धा इंच वाढवलं पुढील उंचीमध्ये. आता आपल्याला काय चेंजेस करायचे तर इथं गळा रुंदी आहे तेवढीच दोन इंच. आता याला इथे पुढं आपल्याला पुढील गळा टाकायचा आहे आणि पुढील मुंडा टाकायचा आहे.
हं.
आता पुढील गळा आहे साडेपाच प्लस अर्धा इंच असं सहा इंच घ्यायचं. असं चौकोन आखून घ्यायचा आणि इथे गोल गळ्याला आकार देऊन घ्यायचा. आता इथे मागचा पुढचा मुंडा, मुंडा जेवढा आहे तेवढा आखून घ्यायचा साडेपाच.
साडेपाच.
हां, आता एक तर तुम्ही काय करा, इथं एक इंच घ्या किंवा मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंचाचं अंतर ठेवा. हे बघा असं, पण शक्यतो हे अर्धा इंचाचं अंतर घेऊनच आकार द्या, सोपं जातं. हे बघा, हा मागचा मुंडा होता त्यामध्ये अर्धा इंच मार्किंग केलं आणि आत पुढील मुंड्याचा आकार दिला आणि या मुंड्यावरती अशी काट मारायची, नाही तर चुकून आपण आहे ना हाच मुंडा कट केला जातो आणि दोन्ही मुंडे एकसारखेच होतात.
हं. अच्छा.
तर तुझ्याचं झालं तसं इथं एक इंच.
कुठला मुंडाच नाही म्हणजे पुढचा पण नाही आणि मागचा पण नाही.
हम्म ठीक आहे. आता क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी बघा साडेतीन अडीच, नेहमी क्रॉसपट्टी ही साडेतीन अडीचचीच ठेवायची. क्रॉसपट्टीला आकार व्यवस्थित येण्यासाठी बघा अडीचवरती लाईन आखली, चार इंचावरती मार्किंग केलं आणि हा साडेतीन इंचाचा पॉइंट आपण इथे चार इंचाला जुळवला. असं केल्याने बघा ही स्ट्रिक वापरल्याने ना तुमचा हा क्रॉसपट्टीचा आकार आहे ना खूप परफेक्ट येतो, चुकतच नाही.
साडेतीन आणि अडीच.
साडेतीन अडीच आणि ही स्ट्रिक म्हणजे अडीच इंचावरती आपण सरळ लाईन आखली आणि इथं चार इंचावरती मार्किंग केलं आणि हा साडेतीन इंचाचा पॉईंट इथं चार इंचाला जुळवला, हा क्रॉसपट्टीचा आकार झाला.
अच्छा.
इथपर्यंत काय कोणाला शंका आहे का बघा.
नाही.
ठीक आहे. आता छोटा कटोरी कसा काढायचा ते बघूया. आता छोटा कटोरी काढण्यासाठी काय करायचं हे बघा, इथं मुंड्यातून इथं मुंड्यातून आपल्याला आहे ना सव्वा दोन इंच अंतर घ्यायचं आहे. हे तुम्ही सगळ्यांना ठेवलं तरी चालेल, फक्त जर खूप लहान माप असेल तर तिथं दोन इंच घ्यायचं आहे आणि थोडं दहाच्या दहा इंचाच्या पुढं जर माप गेलं तर अडीच इंच घ्यायचं आहे. मीडियम मापासाठी तुम्ही इथं सव्वा दोन अंतर घ्यायचं मुंड्यामधून. किती घेतलं इथं? सव्वा दोन इंच.
मग हे अडोतीस, छत्तीस, चाळीस तिथपर्यंत सव्वा दोनच.
चाळीसपर्यंत ठीक आहे, सव्वा दोन हो. आणि दहाच्या पुढं गेले तुम्ही की मग थोडंसं अडीच इंच घ्यायचं, बाकी त्यामध्ये जास्त चेंजेस नाही करायचा. बघा तिथून सरळ लाईन आखून घेतली.
आणि हे बघा आता इथून कुठं गोल आकार आपल्याला कसा वाटतोय असा नाही का, तर बघा इथून असा जर आकार घेतला तर असा गोल आकार येतोय कटोरीचा. आणि असाच नेऊन आपल्याला असा या बाजूला गोल आकार आला पाहिजे असं. जर तुम्ही आता इथून घेतलं असतं हेच माप तर ते व्यवस्थित दिसलं नसतं, किंवा थोडंसं वरती घेतलं असतं तर ती अशी उंच कटोरी दिसली दिसेल.
हं. हं.
म्हणून आपल्याला डोळ्यांना जसं छान गोल आकार वाटेल त्या पद्धतीने गोल आकार द्यायचा.
हं.
ही झाली आपली छोटी कटोरी. हं?
हं.
आता इथे कोणताच चेंजेस करायचा नाही. तर बघा आता इथं किती आलं, एक सव्वा एक इंच येतं इथं खाली, एक सव्वा एक इंच, इथं सव्वा एक इंच आलेलं आहे. हं? हं.
तिथं करतो नाही
ठीक आहे, इथपर्यंत कळालं.
हं.
आता हे जसं आखलेलं आहे तसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
इकडं असलं ना.
हळू तुम्ही हळूच बोला नाही ते
पाऊस आला ना.
बंद कर. हे बघा हा कटोरीचा साईड भाग आहे, यामध्ये काही चेंजेस करायचे नाही, क्रॉसपट्टीमध्ये सुद्धा काही चेंजेस करायचं नाहीये. आता ही जी कटोरी निघालेली आहे ही छोटी कटोरी म्हणतात याला. यावरून आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची, आपल्याला जी प्रॉपर लागणार आहे कटोरी ती वाढवून घ्यायची. तर बघा कशी वाढवायची, ही कटोरी जशी आहे तशी ठेवायची इथं. त्यानंतर ती अशी व्यवस्थित जशी आहे तशी आखून घ्यायची. आखून घेतली की ती काढून घ्यायची. आता ही कटोरी आपल्याला वाढवायची, आता ती कशी वाढवायची बघा. तर हे बघा बटन पट्टीकडे एक इंचाने वाढवायची, इकडे साईडला दीड इंच, इथे गळ्याच्या बाजूला अर्धा इंच, म्हणजे जेवढं शिलाई जाणार आहे तेवढं. हा बंद कर, कोण आहे बघा. आता इकडे गळ्याच्या बाजूला इथं वरती बघा बटन पट्टीकडे मी काहीच वाढवत नाही आहे, असे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं हे वाढवलेलं एक इंच वाढवलेलं.
आणि बघा इथं अर्धा इंच घेतला आपण, थोडं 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 असं वाढवत घ्यायचं जायचं. इथं पाऊण इंच घेतलं, इथं एक इंच घेतलं, इथं सव्वा एक इंच घेतलं, म्हणजे प्रॉपर आकार गोल येतो व्यवस्थित. हे बघा, तर दीड इंच वाढवले आपण, इथं अर्धा पाव ते अर्धा वाढवायचं, म्हणजे साईजनुसार थोडंसं तुम्ही जेवढं इथं कटोरी जोडायला जेवढं घ्याल ना तुम्ही तेवढं वाढवायचं. आणि आता खाली खाली बघा, हे वाढवलेल्याचं वाढवलेलं जेवढं आहे त्याचा मध्य करायचा, असा टेप दुमडा करायचा, मार्किंग करायची आणि तिथे खाली एक इंच, आणि हे पॉइंट्स असे जुळवून घ्यायचे. ही ही जर पट्टी जर अशी जास्त लांब होत असेल तर असं क्रॉसमध्ये घ्यायचं इकडं बटन पट्टीकडे. हे बघा इथं एक इंच घेतलं आपण, इथं एक इंच घेतलं आणि इथं दीड इंच घेतलं आणि इथं अर्धा इंच घेतलं. अशा पद्धतीने ही आपण छत्तीस साईजची कटोरी वाढवून घेतलेली आहे. आता बघा कोणाला काही डाऊट असतील तर विचारा.
वर अर्धा इंच, खाली दीड इंच,
इथं बट साईडला दीड इंच वाढवले, इकडे बटन पट्टीकडे एक इंच वाढवले.
फक्त खालच्या साईडने ना, आणि वरचं फक्त जॉईन
हा,
तो खालचा एक का वाढवला?
करायला.
ही वाढवून घ्यायची असते ना कटोरी आपल्याला पूर्ण,
त्यांचं म्हणणं आहे की हे इथे एक का वाढवलं तुम्ही?
हा ते.
मग असं स वाढवायचंच.
जास्त.
आता ही झाली वाढवून कटोरी. तर आता टक्स कसा घ्यायचा, तर टक्स बघा हे दोन्ही पॉईंट्स असे जुळवायचे आणि इथं खाली रुंदीला दीड इंच, हे बघा असा रुंदीला दीड इंच आणि उंचीला तीन इंच टक्स घ्यायचा. तीन असं असा घ्यायचा, असं नाही मोजायचा, हे असं क्रॉस मोजायचं.
अच्छा.
उंचीला तीन इंच म्हणजे तो शिवून अडीच इंचाचा टक्स होतो. बघा आता असा जर टक्स घेतला आपण तर ही कटोरी अशी होणार. हे बघा अशी झाली का परफेक्ट.
या एक इंचामुळे त्याला शेप येतो.
हे आता गळा आपण सगळ्यात शेवटी कट करतोय, हा बॅक साईड. बघा इथं खाली रुंद झालाय पण इथं बरोबर आहे. म्हणजे असं केल्याने काय होतं, हे घसरत नाही शोल्डर. त्यामुळे तुम्हाला जर ब्रॉड गळा हस-, हवा असेल तर खाली ब्रॉड करू शकताय, वरती करायचं नाही अजिबात. हा पाठीमागचा भाग, हा कटोरीचा साईड भाग, ही कट कटोरी, ही कटोरी आणि ही क्रॉस पट्टी. इथं आपलं छत्तीस साईजचं कटोरीचं कटिंग झालेलं आहे.